नमस्कार, सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत पारंपरिक पद्धतीने भाजणीची खमंग खुसखुशीत अशी चकली. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बनवणार आहोत. इथं आपली मस्त अशी आपली चकली जी आहे ती बनवून तयार झालेली आहे. अजिबात तेलकट न होणारी आणि खायलासुद्धा मस्त अशा चवीची खमंग कुरकुरीत खुसखुशीत अशी चकली इथं तुम्ही पाहू शकता. अतिशय खुसखुशीत आपली चकली जी आहे ती तयार झालेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. चकली बनवण्यासाठी लागणारं साहित्य जे आहे ते पाहूया. इथं मी छोट्या वाटीने 4 वाट्या जे आहेत ते तांदूळ घेतलेले आहेत. हे रेग्युलर तांदूळ घेतलेले आहेत इथं मी. त्याचबरोबर इथं अर्धी वाटी पोहे, 1 वाटी तूर डाळ, एक वाटी उडीद डाळ, 1 वाटी मूग डाळ आणि 2 चमचे इथं मी जिरं घेतलेलं आहे आणि 1 वाटी साबुदाणा घेतलेला आहे. आता हे सर्व प्रमाण, डाळीचं प्रमाण किंवा तांदळाचं प्रमाण जे आहे ते या छोट्या वाटीने मी मोजून घेतलेलं आहे. या छोट्या वाटीने 4 वाट्या तांदूळ, 1 वाटी डाळी, अर्धी वाटी पोहे असं या वाटीने मी प्रमाण याचं घेतलेलं आहे. आता हे सर्व डाळी आणि तांदूळ जे आहे त्यात आता बाजूला ठेवूया. आणि त्यानंतर आता इथं आपण तांदूळ जे आहेत ते 2 ते 3 पाण्यानं आपल्याला तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आणि धुवून घेतल्यानंतर आपल्याला सावलीमध्ये म्हणजे फॅनखाली आपण हे तांदूळ जे आहेत ते वाळत म्हणजे सुकवत ठेवायचे आहेत. आपल्याला हे तांदूळ उन्हात न घालवता, वाळत न घालता आपल्याला फॅनखाली सावलीमध्ये चांगले कोरडे करून सुकवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण आता इथं सर्व डाळी भाजून घेतो आहे. त्यासाठी इथं मी चणा डाळ घेतलेली आहे. ही चणा डाळसुद्धा आपण छान अशी भाजून घेऊया आणि आता ताटामध्ये ही चणा डाळ काढून घेऊया. त्यानंतर आपल्याला मूग डाळ जी आहे ती भाजून घ्यायची आहे. आता ही मूग डाळसुद्धा भाजलेली आहे, आता आपण काढून घेऊया. त्यानंतर उडीद डाळ, या सर्व डाळी ज्या आहेत त्या योग्य अशा प्रमाणात घेतल्या तर आपली चकली जी आहे ती छान अशी होते. आता हे पोहे भाजून घेतले, त्याचबरोबर जिरं आता आपण भाजून घेतो आहे. 2 मिनटं आपण हे जिरं छान असं भाजून घेऊया आणि सगळ्यात शेवटी तांदूळ आपण भाजून घेतो आहे. 1 तासभर मी छान असे फॅनखाली वाळवून घेतलेले आहेत, कोरडे झालेले आहेत. आणि मध्यम आचेवर आपण आता हे खरपूस असे तांदूळ डाग न पाडता चांगले परतून घेणार आहोत. आता तांदूळसुद्धा आपले छान असे भाजून झालेले आहेत. हे पहा, तांदळाला अजिबात डाग पडता कामा नये असे मी खरपूस भाजून घेतलेले आहेत. आता इथं सर्व भाजणी डाळी आपण भाजून घेतलेल्या आहेत मस्त अशाही. आता ही भाजणी जी आहे ती आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे आणि ही भाजणी मिक्स केल्यानंतर आपल्याला याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. आणि आता आपण याचं पीठ घ्यायचं आहे. इथं मी आता तयार भाजणीचं पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता इथं मी 1 कप भाजणीचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 कप भाजणीच्या पिठामध्ये आपल्याला 1 चमचा तेल टाकायचं आहे. तेलामुळं चकली जी आहे छान अशी खुसखुशीत होते, त्यासाठी इथं आपण 1च चमचा फक्त तेल इथं वापरलेलं आहे. आता हे तेल जे आहे ते पूर्ण पिठाला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे.
आता आपण हे पिठाला तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपण इथं कढई गॅसवर ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. 1 कप आपण पीठ घेतलेलं आहे, त्यासाठी 1 कपच पिठाला 1 कप पाणी वापरलेलं आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. त्याचबरोबर अर्धा चमचा हळद पावडर टाकूया. त्यानंतर पाव चमचा धणे जिरे पावडर आपण यामध्ये टाकून घेऊया. त्याचबरोबर 1 चमचा पांढरे तीळ टाकूया. त्यानंतर एक अर्धा चमचा लाल तिखट टाकायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर एक अर्धा चमचा ओवा यामध्ये आपल्याला हातावर चांगला घासून टाकून घ्यायचा आहे. आणि या पाण्याला आता चांगली आपल्याला उकळी आणून घ्यायची आहे. आता हे मिक्स करूया आणि पाण्याला आता छान उकळी येऊ लागलेली आहे. पाणी उकळल्यानंतरच आपल्याला यामध्ये पीठ घालायचं आहे. आता भाजणीचं पीठ आपल्याला या तयार भाजणीचं पीठ यामध्ये टाकायचं आहे. पीठ टाकल्यानंतर पाणी छान उकळल्यानंतरच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आणि हे पीठ जे आहे ते पाण्यामध्ये चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे पीठ जे आहे ते आपण आता गॅस बंद करून घेतलेलं आहे. ताट झाकून असंच आपण एक 5 मिनटं असंच झाकून ठेवूया आणि 5 मिनिटांनंतर आपल्याला हे ताट जे आहे ते काढायचं आहे. आणि आता हे पीठ आपण ताटामध्ये ओतून घेतलेलं आहे. आता हे पीठ जे आहे हलकंसं कोमट असतानाच आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. हे पीठ जे आहे ते थोडंसं आता कोमट आहे म्हणजे गरम आहे. गरम असतानाच आपण छान असं याचं चुरून घ्यायचं आहे. 1-2 मिनटं आपण हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. पीठ सैलसर जास्त बनवलं तर चकलीला काटे अजिबात छान पडत नाही, त्यासाठी मध्यम असं आपल्याला पीठ जे आहे ते इथं मळून घ्यायचं आहे. आता आपलं हे पीठ जे आहे ते मळून झालेलं आहे. आता आपण हे पीठ जे आहे ते आपली चकली मशीन आहे त्यामध्ये भरून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथं चकती जी आहे याचं टोकदार आहे मी बाहेरच्या बाजूने लावलेलं आहे, जेणेकरून चकलीला छान असे काटे पडतील. अजून थोडंसं आपण यामध्ये पीठ टाकून घेऊया आणि आता याचं झाकण लावून घ्यायचं आहे. आणि आता आपण चकली बनवून घेतो आहे. इथं मी प्लेटवरच चकल्या आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत. हे पहा मस्त असे काटे पडलेले आहेत, इथं मस्त तुम्ही पाहू शकता. आणि रंगसुद्धा सुरेख असा आलेला आहे पिठाला. आणि आता हे चकल्या ज्या आहेत त्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तेलसुद्धा आता गरम करून घेत झालेलं आहे इथं. आता आपण ही चकली जी आहे ती तेलामध्ये टाकून उलटपालट करून चांगली तळून घ्यायची आहे आपल्याला. आता ही तळलेली चकली आता आपण काढून घ्यायची आहे आणि बाकीच्या सुद्धा चकली आता आपण इथं तळून घेतो आहे. आता एक एक करून आपण सर्व चकल्या ज्या आहेत त्या छान अशा खरपूस अशा रंगावर आपण तळून घेणार आहोत. आता आपण ही चकली जी आहे ती काढून घेऊया आणि आता जवळजवळ आपल्या सर्व चकल्या ज्या आहेत त्या तळून झालेल्या आहेत. आता ही चकली आपण काढून घ्यायची आहे. आता ही तळून झालेली आहे.
आता इथं सर्व चकल्या ज्या आहेत त्या आपण तयार करून घेतलेल्या आहेत. इथं तुम्ही पाहू शकता मस्त अशा आपल्या भाजणीच्या पारंपरिक पद्धतीने खुसखुशीत होणाऱ्या आणि शेवटपर्यंत मऊ न पडणाऱ्या आपल्या चकल्या ज्या आहेत त्या बनवून तयार झालेल्या आहेत. काटेसुद्धा अतिशय सुरेख पडलेले आहेत, याला तुम्ही पाहू शकता. आणि मस्त अशा गोल गोल चकल्या ज्या आहेत त्या आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत. हे पहा. आणि अजिबात ही चकली जी आहे अजिबात तेलकट तर होतच नाही, पण त्याचबरोबर मऊसुद्धा पडत नाही. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच.